आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. तिसऱ्यांदा पालकमंत्री पद मिळाल्यानंतर मंत्री गुलाबराव पाटील यांची समस्त गुजर समाजाकडून चोपड्यात जल्लोषात मिरवणूक. राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जळगाव जिल्ह्याचे तिसऱ्यांदा पालकमंत्री पद मिळाल्यानंतर चोपड्यात आज समस्त गुजर समाजाच्या वतीनं जल्लोषात मिरवणूक व जाहीर सत्कार करण्यात आला. मंत्री गुलाबराव पाटील यांचं आगमन छत्रपती शिवाजी महाराज चौकात झाल्यानंतर त्यांचं स्वागत जेसीबीवरून फुलांच्या पाकळ्यांनी, फटाक्यांची आतषबाजी करून करण्यात आले. यावेळी गुलाबराव पाटील यांची बग्गीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी उंटावर, घोड्यांवर पारंपरिक वेशभूषेत स्वार झालेले मावळे मिरवणुकीत होते. विद्यार्थ्यांनी मराठमोळी साडी परिधान करून लेझिम नृत्य सादर केले. तसेच कळसधारी महिला देखील सहभागी झालेल्या होत्या. चोपडा तालुक्यातील समस्त गुजर समाजाच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमामध्ये चोपडा तालुक्यासह बाहेर गावाहून समाज बांधव मोठ्या संख्येनं सामील झाले होते. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.